देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील गायरान अतिक्रमण जमिनीचे पट्टे हे संबंधितांच्या नावावर करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून दिनांक 20 जुलै रोजी मुंबई विधान भवनावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्याचा इशारा दिला होता. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर राज्यात शासनाकडून गायरान जमिनीवरील रहिवाशांना नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. अनेक गावात 100-50 वर्षापासून गायरान जमिनीवर रहिवाशी वस्ती असल्याचे दिसून येत आहे. तर बहुतांश मागासवर्गीय समाजाच्या रहिवास हा अशा गायरान जमिनीवरच असल्याचे गावोगावी चित्र आहे. त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आक्रमक झाले होते. आज प्रकाश आंबेडकर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या याबाबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीनंतर पहा काय म्हणाले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर.
महाराष्ट्रभर दोन प्रकारच्या असणाऱ्या नोटिसा इश्यू झाल्यात आल्या होत्या. एकतर नोटीस अशी होती की गावामध्ये ज्यांनी 20-20, 25-25 वर्षापूर्वी घरं बांधलेली आहेत किंवा शासनाच्या इंदिरा आवास योजनेखाली ज्यांना घरं मिळाली होती अशांनाही नोटीस देण्यात आल्या होत्या की आपली घरं अतिक्रमणमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे ती तोडण्यात येणार आहेत, अशा नोटिसा देण्यात आल्या होत्या. घरांबाबतीत असणारा ज्या नोटिसा दिलेल्या आहेत पाडण्याचं आहे ते त्यांनी ताबडतोब थांबवायचं असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि कदाचित सभागृहामध्ये सुद्धा त्या पद्धतीने स्टेटमेंट करतील.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.